पालघर जिल्ह्यामध्ये दिनांक 15 जुलै 2025 रोजी समाज माध्यमांवर एक संदेश व्हायरल होत होता, ज्यामध्ये एक काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये सारणी व चारोटी या परिसरामध्ये एक 3 ते 4 इसम काळ्या स्कॉर्पिओमध्ये येऊन लहान मुलांना अपहरण करण्याचा प्रयत्न करीत असल्याची अफवा आणि तसं आशयाचा एक समाज माध्यमांवर संदेश व्हायरल होत होता. त्या अनुषंगाने त्वरित सदर घटनेची दखल घेऊन कासा पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांच्या विविध पथके तयार करून रवाना करण्यात आली. सदर घटनेच्या अनुषंगाने तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर ही काळ्या रंगाची स्कॉर्पिओ ही DD 03 AQ 0002 व तिचे मालक चेतन रमेश पटेल, वय 38 वर्ष, राहणार चेला डोंगर फलिया, वापी, गुजरात येथील असल्याचे निष्पन्न झाले. आपण त्यांच्या घरी जाऊन सदर घटनेची शहानिशा केली असता असे निदर्शनास आले की दिनांक 14 जुलै 2025 रोजी हे रमेश पटेल व त्यांचे कुटुंबीय डहाणू तालुक्यातील निकवली गावातील सप्तशृंगी माता मंदिरामध्ये आपल्या आईच्या पुण्यतिथी स्मरणार्थ ते गरजू लोकांना विविध वस्तू जसे की छत्री, चप्पल, बिस्किट, स्कूल बॅग वाटप त्यांनी कार्यक्रम केला होता. तसेच निकवली गावातील ग्रामस्थ व सदर मंदिराचे पुजारी यांच्याकडूनही सदर घटनेची शहानिशा करण्यात आली. त्यांनीही या घटनेला दुजोरा दिला की सदर हे चेतन रमेश पटेल हे गरजू लोकांना वर्षातून 3 ते 4 वेळा येऊन गरजू लोकांना साहित्य वाटप करीत असल्याची आपल्याला खात्री मिळाली. तसेच वापी पोलीस ठाणे हद्दीत जाऊनही आपण वापी पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सदर व्यक्तीबद्दल आपण त्यांच्या वर्तणुकीबद्दल चौकशी केली असता त्यांच्या विरुद्ध कुठलेही गुन्हेही किंवा कुठल्याही तक्रारी असल्याचे आढळले नाही. तसेच असा आमचा आता ठाम विश्वास झालेला आहे की सदर घटनेत जे समाज माध्यमांवर जो मेसेज व्हायरल होत होता हा कोणीतरी खोडसाळपणे हा सदर मेसेज व्हायरल केलेला आहे आणि नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही अशा अफवांवर किंवा कुठल्या मेसेजेसवर खात्री न करता कोणीही कारवाई करू नये किंवा कुठलीही काही संशयास्पद गोष्ट आढळून आल्यास त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि पोलीस यंत्रणेला कारवाई करताना सहकार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.